नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
घरोघरी नांदते भाषा मराठी, मनोमनी स्पंदते अभिजात मराठी. मराठी भाषेचा गौरव दिन सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. मराठी भाषेचा गौरव आणि तिचे सांस्कृतिक महत्त्व लक्षात घेऊन ओम विजय नवजीवन महाराज चॅरिटेबल ट्रस्टतर्फे मराठी स्वाक्षरी मोहीम राबवत मराठी भाषा दिन साजरा करण्यात आला. अनेक नागरिकांनी स्वाक्षरी करत ह्या आनंदात सामील झाले. यावेळी मराठी भाषेच्या ऐतिहासिक महत्त्वावर, साहित्यावर आणि सांस्कृतिक वारसावर विचारमंथन करण्यात आले. सदरील कार्यक्रम डोंबिवली पूर्व सर्वेश हॉलजवळ घेण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन ट्रॅफिक पोलीस हवालदार सुधाकर रामचंद्र कदम यांच्या शुभ हस्ते झाले. सदरील कार्यक्रमाला पी एस I Gopinath Adhav यांनी सदिच्छा भेट दिली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ओम विजय नवजीवन महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या सर्व सभासदांचे मोलाचे सहकार्य लाभले.
ओम विजय नवजीवन महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी व मराठी भाषेवर प्रेम करणारे सर्वांना मराठी दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सत्तावीस फेब्रुवारी, आज दिवशी आपण मराठी भाषेचा दिवस साजरा करत आहोत. आज आपण मराठी भाषा घरोघरी संस्कृती अगोदरपासून आपण चालवत आलेलो आहेत आणि आपली मराठी भाषा ही आपले जी पिढीवर पिढी येणारे आहेत यांनासुद्धा आपण मराठी भाषेच्या मराठी भाषाच्या त्यांना प्रेरणा दिली पाहिजे. आपल्या इतिहासातल्या आपल्या महान आणि थोर महापुरुषांच्या विचार आणि कार्ययोगातील आपल्या विचारांना योग्य दिशा मिळून अतिशय उच्च दर्जाचे जीवन जगण्याची प्रेरणा मिळेल. ही आपली मराठी भाषा.
मराठी असल्याचा मला खूप अभिमान आहे.
मी शुकमणी कावडेकर, ओम विजय नवजीवन महाराज चॅरिटेबल ट्रस्टचा सदस्य म्हणून आज जे हा मराठी भाषा दिवस निमित्त हे जे उपक्रम आम्ही राबवला आहे, हे याचं कारण हे आहे की लोकांमध्ये ही मराठी भाषा जास्तीत जास्त लोक जे आहेत, आजकाल आपण बघतोय की मराठी भाषा न वापरता आपण वेगवेगळ्या आपली मातृभाषा वापरतो किंवा वेगवेगळ्या भाषा वापरतो, ने ते न वापरता आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून मराठी भाषेचा वापर केला पाहिजे. आता सरकारनेही मान्यता दिलेली आहे, वेगवेगळ्या प्रत्येक सरकारी कार्यालयामध्येही मराठी भाषेचं आता सगळं एकदम अनिवार्य केलेलं आहे. म्हणून हे उपक्रम आम्ही राबवलेला आहे, कारण लोकांपर्यंत ही मराठी भाषा पोचली पाहिजे आणि मराठी भाषेमध्येच आमचा वार्तालाप व्हायला पाहिजे अशी मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
तिच्या दळदारी देशा, कुणाच्या प्राजक्तीच्या.
नारी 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 भावभक्तीच्या देशा, बुद्धीच्या देशा.
ओम विजय नवजीवन महाराज चेरीटेबल ट्रस्ट हे दोन हजार चार चार सालीपासून चालू आहे. आपण दोन हजार चारपासून या कार्यामध्ये सोशल लोकांमध्ये सगळ्यांमध्ये आवरतो आहो आहोत. आता वेगवेगळ्या कामामध्ये म्हटलं तर आम्ही नऊ ते दहा प्रोजेक्ट आता रन करतो आहे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. पहिले ते आहे शिक्षणामध्ये, जे गरजू विद्यार्थी आहे, जे आपले फीज भरू शकत नाही किंवा शालेय जे खर्च आहे ते करू शकत नाही, त्यांचा आपण फीज वगैरे भरतो, त्यांना शालेय जे वस्तू लागतात ते आपण करून देतो आहे. एल जी बी टी कम्युनिटीसाठी आपण राशन किटचं डिस्ट्रीब्युशन करतो. वेगवेगळ्या जे आजार आहे, लोकांना भरपूर आजार आहे, त्याचा खर्चही भरपूर आहे, पण ते मिडल क्लास लोक आज या काळामध्ये भरू शकत नाही. अशा लोकांचं जे खर्च आहे ते आपला N G O Om Vijay Navjeevan Maharaj charitable trust यांच्याकडनं आपण त्यांना करून देतो. किंवा वेगवेगळ्या भरपूर गव्हर्नमेंटनी स्कीम्स दिलेल्या आहेत, पण ते लोकांना माहिती नाही आहे, ती माहिती आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो आणि जे खर्च आहे त्या स्कीमद्वारे आपण त्यांना ते करून देतो. आणि वेगवेगळ्या अशा प्रोजेक्ट आहेत, जसं डिझास्टर मॅनेजमेंट झालं तर वेगवेगळ्या अशा डिझास्टर मॅनेजमेंटचे प्रोजेक्ट आपण राबवत राहतो. वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटल लोकांसोबत संपर्क साधून किंवा कोणाला ब्लडची गरज आहे त्यांना ब्लडची आपण सोय करून देतो. वेगवेगळ्या आता लहान जे आता आपण रस्त्यावरती वगैरे सगळे पाळीव प्राणी बघतो, पाळीव प्राणी लोकांना सगळं काय भेटतं, पण रस्त्यावरचे जे प्राणी आहेत त्यांना काही भेटत नाही. तशा प्राणींना जाऊन आपण खाद्य वगैरे त्यांना प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तेही चांगल्या ठिकाणी जे रस्त्यावरती आहे ते प्राणी जे आहे ते चांगल्या पद्धतीने राहू शकतात. अशा वेगवेगळ्या उप्र उपक्रम आपल्या एन जी ओमधून चालू असतात. दरवर्षी आमच्या कार्य एन जी ओमधून काही ना काही अजून आपण लोकांपर्यंत काही देऊ शकतो याची प्रयत्न आम्ही करत असतो आणि वेगवेगळ्या कार्यक्रम अजूनही आम्ही कराय करायचा प्रयत्न करू येत्या काळामध्ये, अशी इच्छा बाळगतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.